पोचणार होतो, पण साडेपाच वाजले पोचायला. का एवढा उशीर झाला आणि काय झालं, चला बघूया. छोटासा फ्लॅशबॅक. पद्धतीने ऍडव्हेंचरची सुरुवात झालेली आहे. कुठे आहोत, काय आहोत काही माहित नाहीये. काय झालंय तुम्हाला सांगतो. टायर पंक्चर झालाय आमच्या बसचा. मध्येच कुठेतरी थांबलोय, कुठे थांबलोय, काय थांबलोय काहीच माहित नाहीये. गाड्या येत आहेत आणि वातावरण उत्तम आहे. हलकासा पाऊस पडतोय, आजूबाजूला धुकं आहे. आम्ही कुठल्या तरी घाटामध्ये गाड्या धुक्यांमुळे थांबल्यात. आम्हाला बघून चालता पण येत नाहीये. हाय ग, सुपर्ब घाट आहे, सुपर्ब. तर असा सगळा प्रॉब्लेम झालेला होता, त्यामुळे आम्हाला पोचायला उशीर झाला. तरी आम्ही साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान इथे पोचलो. त्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली थोडीशी आणि त्यानंतर नाश्ता केला. थोडासा पोहे होते छान गरम गरम आणि नाश्ता केला. आणि आता निघू आम्ही andharban जंगलमध्ये.
आलेलो आहोत. अनफॉर्च्युनेटली आपल्या गाडीचा थोडासा इश्यू झालेला मुळे आणि आता हा पाऊस इतका आहे तर आपण फुल डिसेंट नाही करत आहोत, आपण हाफ डिसेंट मध्येच येऊ. पण तो हाफ डिसेंट पण खूप चांगला एक्सपिरियन्स आपल्याला मिळणार आहे एवढं तर नक्की आहे. त्याच्यामध्ये काय होणार, आपल्याला टाइम थोडासा मिळेल आणि आपण थोडं एन्जॉय करत येऊ. होणार नाही पण स्पेशली thanks सागर दादा आज आपल्याबरोबर आलेले आहेत, तर प्लीज त्याच्यासाठी एक सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया.
Thank you, thank you, thank you.
असंच तू आमच्यासोबत येत जा, आम्हाला खूप आवडेल नेहमी ट्रेकला.
नक्की नक्की.
आपल्याला पूर्ण ट्रेक आपल्याला खूप चांगल्या प्रकारे करायचा आहे. काही इश्यूज आहे, मी आहे, मी बॅक लीड करेल, आपल्याबरोबर गाईड आहेत, ते गाईड फ्रंटला असतील.
मोरया मोरया, जय महादेव.
मंगल मूर्ती उंदीर मामा की जय, हर हर चलो चलो.
अशा पद्धतीने आमचा हा ट्रेक सुरू झालेला आहे. हे आमचे गाईड आहेत जे आम्हाला रस्ता दाखवणार आहेत. नमस्कार दादा.
हो नमस्कार.
नमस्कार. तुम्ही किती वर्ष आहात इकडे?
सहा वर्ष झाली.
सहा वर्ष झाली. तुम्हाला आता ट्रेक मध्ये त्रास दिला तर चालेल ना?
कसा?
म्हणजे विचारणार मी हे काय आहे, हे काय आहे.
हो, त्रास मग चालतोय ना, तेवढा सहन करावाच लागतोय.
हा, स- सहन करणार तुम्ही? हो, माहिती माहिती देतो आम्ही असं म्हणावं.
मग आता
सहन करतो काय असं?
शारीरिक त्रास नाही देता, शारीरिक त्रास नाही.
माहिती, हा माहिती देतो.
हा, माहिती देतो असं म्हणा. तेवढा त्रास सहन करावा लागतो वाटतं.
पावसाने पण हजेरी लावलेली आहे आमच्या सोबत. तर वरुण राजाही प्रसन्न आहेत आम्ही आल्यामुळे आणि आम्ही प्रसन्न आहोत ते आल्यामुळे. मजा आहे. वा वा.
दादा घाबरेल रे. हा, दादा मला पहिला मारेल.
एक छोटस वॉटर क्रॉसिंग. खूप मजा येते, खूप मजा. हे म्हणणं आहे की त्यांचं पांगळीचं झाड आहे आणि हे करवंद आहे. सगळं करवंदाची झाड आहेत. हा, इथे आली आहेत बारकी बारकी बारकी. हे बघ, हे बघा, हे बघा, करवंद आहे ते. वा वा. तर
हॅलो.
अशा पद्धतीने आमचं ट्रेक सुरू झालेला आहे. ॲक्च्युली काल रात्रीपासूनच ट्रेकिंग चालू आहे आमचं, तुम्ही बघितलंच असेल फ्लॅशबॅकमध्ये. तर एकूण अठरा जणांचा ग्रुप आहे आमचा आणि खूप एक्साइटमेंट आहे. पुढे थ्रिलिंग असेल ऑफकोर्स, पण मजा पण करायची आहे आणि एकमेकांना सांभाळायचं पण आहे, काळजी पण घ्यायची आहे आणि त्याबरोबरच एक धमाल, एक निसर्गाचा एक वेगळा अनुभव पण घ्यायचा आहे. तर भेटू. अरे थांबलेत सगळे तिकडे, चल. कमाल कमाल, सुपर.
आता खरं सांगू ना, असं म्हणावंसं वाटतंय, छोटस वॉटर क्रॉसिंग. <laughs> हा, तर मी एक मिनिट हा, येस. हा, तर मी म्हणत होतो उभे आहेत, जिथे बघावं तिथे धबधबे आहेत, जिथे बघाल तिथे, जिथे बघाल तिथे. वाह, सुपर, क्या बात है. Andharban main gate, entry fee Indian forty, side seventy, foreigner two eighty, side one forty. Andharban Andharban कडे
बघ, त्याला अर्धी जरा अर्धा संत्रा अर्धा किलो फळ आहे.
भाई ये है नजारे, कमाल कमाल. अरे यार, बघू तेवढं कमी आहे रे, आणि ऍडव्हेंचर वाढत जात आहे पावलं पावली. जे धबधबे लांबून दिसत होते त्या धबधब्याचं वॉटर क्रॉसिंग करून पुढे जायचंय, आणि प्रत्येक धबधब्या हा ओ शिट, हा हा इथून, त्यानंतर हा धबधबा, त्यानंतर हा धबधबा, हा सगळा क्रॉस करून जायचा आहे.
आत्ता कळलं मला ह्याला अंधारबन का म्हणतात, कारण एवढी घनदाट जंगल आहेत इथे की सूर्याची किरण भर दुपारी पण पोहोचत नाहीत. फारच अंधार नाही, पण याला डार्क फॉरेस्ट पण म्हणतात. तुम्हाला दाखवतो, सगळ्या बाजूने झाडी आहेत आणि मधून असा ओढा चाललाय आणि त्या ओढ्यातून आम्ही चालत चाललोय. सुपर हिट एम एच बारा, एम एच बारा. हा हा हा, अरे महाराष्ट्रात केवढा आहे, स्वित्झर्लंड पेक्षा सुपर्ब आहे, सुपर्ब. या कधी भेट द्या इकडे. चला या माझ्या मागे.
यार खरंच यार खरंच धबधब्यांचा महासागर आहे. बघावं तिथे धबधबे आहेत आणि सुपर्ब आहे, सुपर्ब आहे. जरा धुकं जरा कमी झालं असतं ना तर चांगल्या दऱ्याखोऱ्या बघायला मिळाल्या असत्या. होप सो थोड्या वेळाने होतील कमी. पण जे काही नेचरची कमाल आहे. आणि मग सालाबाद प्रमाणे यंदाही आमच्याकडे वॉटर क्रॉसिंग आलेलं आहे. तर या वॉटर क्रॉसिंगचा सगळ्यांनी पुरेपूर आनंद घ्यावा अशी नम्र विनंती.
सावकाश सावकाश हा सावकाश.
या वॉटर क्रॉसिंग आपण हे जरा डेंजर आहे वॉटर क्रॉसिंग, त्याला रश्या वगैरे लावलेल्या आहेत, तुम्हाला दिसत दिसतील. अतिशय सुंदर असा धबधबा, उगाच नाही धबधब्यांचा महासागर म्हणत त्याला. उत्तम. काका, हे कसलं झाड आहे हो?
हम्म. हे कारवीचे झाड आहे, याला सात वर्षांनी फुलं येतात.
म्हणजे सा सात वर्षानंतर.
नंतर मध्ये काय नाही, फुलं वगैरे काय नाही. आणि ते सात वर्षांनी फुलं आली का ते पडतात बी आणि हे झाड मरतं.
मगाशी आपण या अशा कळ्या बघितल्या, त्याचं हे असं फूल येतं, त्यानंतर हे खाली पडतं, मग ते झाड मरतं आणि त्यानंतर सात वर्षांनी पुन्हा ते येतं. याला ह्या सायकल पूर्ण व्हायला सात वर्ष लागतात. पुन्हा एकदा एक नवीन सरप्राईज, दोन धबधबे मिळून दोघांनी युती केली आहे. एक सरकार स्थापन झालेलं आहे, एक सरकार स्थापन झालेलं आहे.
काय करायचं, एवढा सुंदर निसर्ग, निसर्गाने काय भरभरून दिले आपल्याला, आणि हा कचरा बघून फार वाईट वाटतं की आपण काय देतोय निसर्गाला. कसं म्हणायचं या की आमच्या महाराष्ट्रात नाही बाबा. एक महत्वाची गोष्ट दाखवतो, इथे कचऱ्याचा डबा पण आहे. हा शोपीस नाहीये. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं, व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळणार आहे इकडे. व्हेज थाली अप्रतिम, नॉनव्हेज थाली अप्रतिम. जास्त पसारा नाहीये ताटामध्ये. भाकरी आहे, भात आहे, वरण आहे, एक भाजी आहे, लोणचं आहे आणि ठेचा आणि मिरचीचा ठेचा प्लीज ट्राय करा. आणि छान घरच्या पद्धतीने बनवलेला आहे, कुठलाही रंग टाकलेला नाहीये, कुठलाही फालतू मसाला टाकलेला नाहीये. घरगुती आपल्याला जेवण मिळतं तसं जेवण आहे. हॅट
एकच छावा, एकच छावा.
तर अशा पद्धतीने आमचा परतीचा प्रवास हा सुरू झालेला आहे. मला वाटलं होतं एवढं रात्रभर जागून त्यानंतर ट्रेक करून पाच पाच तास चालून झाल्यानंतर सगळी मुलं थकली असतील, पण तसं काही झालं नाही. सगळे आनंदात आहेत, मजा करतायत, जातानाही मजा करतायत.